नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आम्ही दूध उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा मी तुमच्यासाठी आपल्या फार्मवरील व्हिडिओ घेऊन येत आहे. आणि वातावरणही तुम्ही मित्रांनो बघू शकता, खूपच भारी पावसाचं असं वातावरण वगैरे झालेलं आहे गोठ्यामध्ये. आणि जे मागे 2-3 महिने जे उन्हाची पातळी जी वाढली होती ती आता थोडी थोडी कमी झालेली आहे. त्यामुळे गायांचे सुद्धा मित्रांनो आता रवंत वगैरे बसून आराम वगैरे चांगल्या प्रकारे चालला आहे. कारण मित्रांनो उन्हाळ्यामध्ये गाया खूपच जास्त धापा वगैरे गाळत होत्या. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला आता आपल्या लहान शेतकऱ्याकडून, जो की गोट्यावरती कंटिन्यू हा मुलगा असतो, त्याच्या गायांकडे लक्ष वगैरे असते, तर तुम्हाला त्याचे थोडक्यात माहिती वगैरे सांगतो. तर तो कसं सांगतोय तुम्ही नक्कीच एकदा ते बघा. तर तो नाव काय
चैतन्य विलेश गायकवाड.
आणि कुठे आहे तुमचा गोठा?
कवठे गावात.
कावटा गावात आहे का? किती गाई आहे सध्या गोठ्यात?
50 गाई सध्या गोठ्यात.
50 आहे का? आणि दूध किती जातं?
दूध 600 लिटर.
600 लिटर दोन्ही टायमाला, सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम.
हा. हा.
आणि काय आणि लहान वासरं वगैरे आहे की नाही?
हा. लहान वासरं आहे ना चार.
लहान वासरं पण आहे. आणि कारवडी तुम्ही घरी सांभाळता का गोठ्यात का सांभाळायला देता?
सांभाळायला.
तर मग सध्या किती भाव दुधाला वगैरे?
25.
25 रुपये का? 3 5 8 5 ला का?
हा.
जास्त असेल?
नाही नाही, 25 आहे.
25च आहे का? आणि मग परवडतं का नाही दुधाला मग?
नाही, परवडत नाही आता.
नाही परवडत का?
नाही नाही.
मग आता दूध व्यवसाय काय बंद करायचा काय?
नाही, चालू राहून द्यायचा, भाव वाढतो ना आता.
वाढत का आता?
हा.
आता पाऊस बिऊस झाला त्याच्यामुळे आता भाव बी वाढते म्हणायचे.
हा.
हा का? आणि शाळेत बी जातो का नाही तू?
शाळेत जातो ना.
जातो का? कितवीला?
नववी.
मग काय शाळा शिकायची का गाय बघायच्या?
गाय.
गाय बघायच्या का? शाळा शिकायची का?
नाही नाही.
नाही का? हा, तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं आहे की लहान शेतकरी आहे जो की या गोठ्यामध्ये मला नाही वाटत एवढं काय करू लागत असेल, परंतु बरीच माहिती वगैरे आहे त्याला. तर तू काय काय काम करतो गोठ्यात?
वाटायचं, शेण वाढायचं ना.
शेण वाढायचं, अजून
कुट्टी टाकायची, खुराक.
खुराक तू करतो का सगळं?
हा.
आणि मुक्त का नाही केलं गोठा?
मग ते बसत नाही एवढं.
जास्त जागा कमी पडते त्यामुळं का?
हा.
आणि चारा काय आहे सध्या?
चारा गिन्नी, ऊस, घास, मका
अजून एवढा आहे का चारा? आता सध्या पुरवतो का चारा गायांना मग?
पुरवतो.
पुरवतो का? तसंच उन्हाळ्यात काय त्रास झाला गायांना मग?
नाही, लाळी लाळ येत होती गायांना.
लाळ वगैरे गायतात त्या, धापा वगैरे टाकीत असत्या.
हा.
हा का? आणि आता आता वातावरण पावसाच झालं त्याच्यामुळे आता काही फरक वाटतो का?
हा.
हा का?
गार वातावरण झालं सगळं आता.
गार झालं का वातावरण आता? तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं.